हॅलो, हाय, कसे आहात? मस्त मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आज मी करणार आहे पाच पदार्थ, पाच प्रकारचे प्रसाद आणि ते मी काय करणार आहे त्याच्यामागचं कारण सांगते. आमच्या गल्लीमध्ये मंडळ आहे आणि त्या मंडळात बसलेले आहे गजानन स्वरूपातील गणपती बाप्पा आणि त्यांना करणार आहे आज प्रसाद, म्हणजे छप्पन भोगचा प्रसाद दाखवणार आहेत आणि त्या प्रसादाच्या लिस्टमध्ये माझंसुद्धा नाव आहे आणि त्यांच्यासाठी मी प्रसाद बनवणार आहे. संध्याकाळची साडेसात वाजता आरती होईल म्हणून आता दुपारी करायला घेते आहे, कारण फ्रेश जर असेल तर नक्कीच ते आपल्यालाही द्यायला छान वाटतं. आणि आता हे जे पाच पदार्थ आहे ते पटकी झटकीपट होणारे आहे, लहानांपासून तर मोठ्यांनाही आवडतात. आणि मी कसे करणार आहे त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करते. चला तर मग मी काय काय पदार्थ बनवते आणि काय काय बनवणार आहे तुमच्यासोबत मी शेअर करते. चला.
ते सुरुवातीला मी कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेतलेलं आहे, साजूक तूप. आणि साजूक तूप टाकल्यानंतर मखाणे घेतलेले आहे आणि ते छान मंद आचेवर एकसारखे भाजून घेतलेले आहे, जेणेकरून ते क्रंची होतील. भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. तुम्ही जेवढं ते भाजाल तेवढे ते क्रिस्पी आणि क्रंची लागतात. आता हे खूप छान असे भाजून झालेले आहेत आणि हे आपली एक मखाण्याची डिश तयार झालेली आहे. आता दुसरे करणार आहे स्वीट, ते म्हणजे दाण्याची चिक्की. दाण्याच्या चिक्कीसाठी मी इथे शेंगदाणे भाजून घेत आहे, मंद आचेवर शेंगदाणे भाजून घेत आहे. आणि दुसरी साईडला मी दोन वाट्या मैदा चाळून घेत आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, किंचित हळद टाकलेली आहे आणि पाण्याने घट्टसर मळून घेत आहे. त्याच्यामध्ये मोहन टाकायची आवश्यकता नाही. जर मोहन जर तुम्ही टाकलं तर ते खुसखुशीत होतील आणि जर मोहन न टाकता भिजवलं तर ते क्रंची होतील. म्हणून मी आता मोहन न टाकता भिजवून घेतलेले आहे मैदा आणि ते दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून देते आहे. तोपर्यंत इथे माझे शेंगदाणा जे आहेत ते खमंग भाजून झालेले आहेत. इथे मी एक चमचा आहे ते तूप टाकत आहे. एक चमचा तूप टाकल्यानंतर इथे एक वाटी साखर टाकून घेत आहे. एक वाटी साखर टाकून घेतल्यानंतर आपल्याला इथे कॅरेमल तयार करून घ्यायचं आहे साखरेचं, पाणी न टाकता. इथे शेंगदाण्याची साल वगैरे काढून आता शेंगदाणे मिक्सरमधून बारीक करून घेते. जाडसरच कूट करणार आहे, कारण की चिक्की जी आहे ती जाडसर कुटाची छान लागते. आणि त्याच्यामध्ये चवीनुसार दोन चमचे जे आहे गूळ टाकणार आहे आणि गूळ टाकल्यानंतर ते सुद्धा मेल्ट होऊ देणार आहे, त्याचंसुद्धा कॅरेमल करणार आहे, कारण गुळाने चवही छान येईल आणि कलरही सुंदर येतो आणि नरम होते गुळामुळे. म्हणून मी इथे गूळ टाकून आता छान असं कॅरेमल होऊ देणार आहे. तुम्ही बघू शकता त्याचा कलर असा होतो, कलर जो आहे तो ब्राऊन होतो आणि दिसायला खूप छान दिसतो. छान असा गूळ टाकल्यानंतर ब्राऊन कलर आलेला आहे डार्क. आणि आता हे सगळं जे आहे ते छान कॅरेमल झालेलं आहे, एकही साखरेची गुठळी नाही आहे. मी गॅसच्या सोट्याला इथे तूप लावून घेत आहे, जेणेकरून हे जे गुळपाक आहे, गुळपट्टी आहे ती पटकन निघेल आणि लवकर त्याचे तुकडे पडतील. तुम्ही हे पोळपाटावर सुद्धा करू शकता, पण इथे माझा गॅसचा ओटा स्वच्छ पुसलेला होता.
आणि म्हणून मी आता हे गॅसच्या ओट्यावरच ठेवते आहे. आता याच्यामध्ये दाण्याचा कूट टाकून घेते आहे आणि गॅस बंद करून टाकलेला आहे.
अरे दोनच मिनिटं थांब ना बेटा.
दोनच मिनिटं आपल्याला हलवायचं आहे. हलवल्यानंतर आपल्याला लगेच पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटल्यानंतर त्याला सुरीने आकार द्यायचा आहे आणि तुकडे करून घ्यायचे आहे. इकडे भिजवलेला मैदासुद्धा सेट झालेला आहे आणि त्याच्या छान पातळ पुऱ्या पुऱ्या म्हणजेच आपल्याला पोळ्या करून घ्यायच्या आहे. एकदम पातळ, त्याला तेल न लावता आपल्याला खूप पातळ अशी पुरी लाटून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही पातळ लाटाल तेवढी तुमचे जे कुरकुरे आहेत ते क्रिस्पी होतात, क्रंची होतात आणि खायलाही सुंदर लागतात. म्हणून जेवढं होईल तेवढं पातळ पोळी लाटा आणि गोळा जो आहे तो खूप छोटा घ्या आणि एकसारखे इथे पट्टी लाईनमध्ये तुम्ही रेष पाडून घ्या पोळीला, जेणेकरून हे कुरकुरे जे आहे ते बारीक छान दिसतात. मी एक सगळ्या ज्या पोळ्या आहेत त्या लाटून घेते, त्याला कट करून त्याचे तुकडे करून घेत आहे, जेणेकरून तळायला सोपं पडेल. या आकारात मी हे कट करून घेतलेलं आहे आणि सुकवायला ठेवलेलं आहे दोन तीन मिनटं. इकडे छान तेल जे आहे ते कडकडीत तापलेलं आहे आणि पोळ्यासुद्धा थोड्याशा सुकलेल्या आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला जे कुरकुरे आहेत, पट्टे आहेत ते आपल्याला इथे तळून काढायचे आहेत. तळल्यानंतर खूप सुंदर असे ते वर येतात. वर आल्यानंतर जास्त लाल न होऊ देता आपल्याला ते वर काढायचे, जेणेकरून जो येल्लो कलर आहे तो त्याचा कायम राहील. इकडे आपण सगळे तळून झाल्यानंतर मसाला तयार करतो आहे. याच्यामध्ये मी घेतलेला आहे तिखट, काळं मीठ आणि चाट मसाला एकत्र करून आता या कुरकुऱ्यांवर टाकून देणार आहे, जेणेकरून हे चटपटीत कुरकुरे आपले रेडी तया रेडी होतील. तुम्ही हे प्रवासातसुद्धा नेऊ शकतात आणि दहा ते पंधरा दिवस हे सहज तुम्ही खाऊ शकता. एवढे मुलंसुद्धा खूप आवडीने खातात.
छान आणि क्रिस्पी लागतात.
छोट्याशा भुकेसाठी हे पदार्थ खूप छान आहेत. इथे मी फुटाण्याच्या डाळ्या घेतलेल्या आहे एक वाटी. एक वाटी डाळ्या घेतल्यानंतर एक वाटी साखर घेतलेली आहे. एक वाटी साखर घेतल्यानंतर ते दोघंही बारीक करून घेतलेले आहे, दोघी पावडर फॉर्ममध्ये करून घेतलेले आहे आणि मिक्स करून घेते. आवश्यकतेनुसार तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही याच्यात साजूक तूप टाका, जेणेकरून साजूक तूप टाकल्यामुळे याची जी चव आहे ते दुप्पट वाढते आणि चवीला खूप छान लागतात. तोंडात टाकल्याबरोबर विरघळतात. असे हे डाळ्यांचे लाडू खूप छान लागतात.
मी चार पदार्थ बनवलेले आहे आणि ते काय काय आहे हे तुम्हाला मी दाखवते. काय माझे पाच पदार्थ रेडी झालेले आहेत. ते मी काय बनवले ते तुमच्यासोबत. खजूर, खोबरा मोदक, हे आहे रोस्टेड मखाने, हे आहेत गूळ चिक्की, हे आहे डाळ्यांचे लाडू आणि हे आहे कुरकुरे. अशा प्रकारे मी छप्पन भोगमधले पाच जे पदार्थ आहेत ते मी बनवलेले आहेत. चला मग प्रसाद नेऊन देते आणि मग तुम्हाला भेटते.
इथे मी प्रसाद द्यायला आलेली आहेत आणि त्यांनी प्रसादाची पॅकिंग खूप सुंदर केलेली आहे. आधी छप्पन भोग ठरलेले होते, पण देणाऱ्यांनी भरपूर दिलं, त्याच्यामुळे एकशे आठ पदार्थ इथे गजानन महाराजांसमोर म्हणजेच गणपती बाप्पासमोर इथे भोग दि दाखवला गेलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता पदार्थाची मांडणी इतकी सुंदर आहे की पाहूनच मन तृप्त होतं, मन प्रसन्न होतं. आणि इथे गजानन महाराजांना एकशे आठ प्रकारचे पदार्थांचा भोग लावण्यात आलेला आहे आणि खूप सुंदर दिसते आहे ही मांडणी. आणि अशा प्रकारे एकशे आठ प्रकारचे नवनवीन पदार्थ बाप्पासमोर भोग म्हणून दाखवलेले आहेत. गणपती बाप्पाला प्रसाद देऊन झालेला आहे, नमस्कार वगैरे सुद्धा करून झालेला आहे. आणि आता आम्ही निघणार आहोत गणपती पाहण्यासाठी. भुसावळमधले जेवढेही गणपती आहेत ते आता आम्ही पाहायला जाणार आहोत. आणि काही ठिकाणी तर गणपती पाहण्यासाठी भरपूर गर्दी असते, तिथे यात्रासुद्धा असते आणि यात्रेचा आनंद घ्यायला आदिराला आणि मला खूप आवडतो, कारण आदिराला खेळणी खेळायचे होते यात्रेमधले आणि तेच खेळवण्यासाठी आम्ही जात आहोत. जाता जाता जेवढे गणपती बाप्पा आम्हाला दिसतील तेवढ्या सगळ्या गणपती बाप्पाचे दर्शन घेतलं, कारण भुसावळमधल्या ज्या गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत त्या खूप मस्त आणि सुंदर असतात. आता तुम्ही जर ही गणपतीची मूर्ती पाहत असाल तर ती गणपतीची मूर्ती कागदापासून बनवलेली आहे. खूप सुंदर अशा गणपतीचं डेकोरेशनसुद्धा इथे तुम्हाला पाहायला मिळेल.
बांध लूंगा मौत, पंखे दान करेंगे। नैना दे जाओ, पौड़ी चढ़ता जाओ, जय माता दी। बोल दो, मेरे राम जी उदास न होना। आप आप रोटी बनाओ।
आता पोहोचलेलो आहोत फायनली यात्रेमध्ये. आता या साईडमध्ये तीन गणपती आहेत आणि खूप मोठे मोठे गणपती आहेत. भुसावळमध्ये हे गणपती जे आहेत ते खूप फेमस आहेत. आणि इथे जे आहे माता पिता माझे विश्व, इथे गणपती बाप्पा पृथ्वीला प्रदक्षिणा मारताय, शंकरजी आणि पार्वतीला प्रदक्षिणा मारताय, असं इथे भव्य देखावा साज साकारण्यात आलेला आहे. पण रात्रीचे पावणे बारा वाजलेले आहेत, त्यामुळे हा जो देखावा आहे हा बंद झालेला आहे. पण तुम्ही जर खाली पाहत असाल तर हा कार्तिकेय आहे आणि तो राऊंड मारतो आहे पृथ्वीला आणि वरती गणपती बाप्पा आहेत जे मारत आहे प्रदक्षिणा पार्वती माता आणि शंकर भगवानला. हा जो गणपती आहे हा आहे खानदेशचा राजा आणि हा जो तुम्हाला दिसत असेल हा आहे सिंह, म्हणजेच हा थर्माकॉलनी बनवलेला होता.
हा जो
खूप आकर्षक असा हा सिंह बनवलेला होता आणि खूप सुंदर दिसत होता, म्हणून तुमच्यासाठी मी त्याचा शूट केलेला आहे. आणि हा आहे खानदेशचा राजा, खूप सुंदर रेखीव अशी ही मूर्ती आहे.
हा आहे दुसरा गणपती या एरियामधला, म्हणजे शिवमुद्रेचा. हा पण खूप सुंदर असतो. याची जी संकल्पना आहे ती खूप वेगवेगळी असते दरवर्षी. यावर्षी अष्टभंजनच्या स्वरूपातील गणपती बाप्पा इथे साकारण्यात आलेले होते, डेकोरेशन केलेलं होतं. आणि मागच्या वर्षी जे मागच्या वर्षी अयोध्येचं मंदिर इथे बनवण्यात आलेलं होतं आणि जे मंदिर आहे ते संपूर्ण साड्यांपासून तयार केलेलं होतं. इतकं सुंदर इथे भुसावळकरांनी खूप छान असा देखावा सादर केलेला होता. आता आमचे जे गणपती बाप्पा आहेत संपूर्ण पाहून झालेले आहेत आणि गणपती पाहून झाल्यानंतर आम्ही जात आहोत आता खेळ खेळण्यासाठी. चला मग. त्याचे संपूर्ण खेळ खेळून झालेले आहेत आणि आम्ही सुद्धा गणपती बाप्पा सगळे आज पाहिलेले आहेत, कारण दोन दिवस राहिलेले होते गणपती बाप्पाचे. आदिराने भरपूर असा एन्जॉय केलेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा व्हिडिओ एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.